लेह लडाखच्या आमच्या प्रवासातला सगळ्यात रोमहर्षक प्रसंग यापुढे येईल असं आमच्या मनातही आलं नव्हतं. आम्ही सुमूर हे गाव सोडून पँगॉंगच्या दिशेनं लवकर जाण्यासाठी आम्ही सकाळी सहा वाजताच सुमूरमधून निघालो. वाटेत एक सैन्यानं बांधलेला पूल हा ओलांडून आम्ही शौक नदीच्या किनाऱ्यावर आलो. ही शौक नदी जी भारतातून पाकिस्तानकडे जाते आणि या नदीमध्ये ग्लेशियर वितळल्यामुळे भरपूर पाणी या नदीमध्ये वाहत होतं आणि एक शंका मनात चुकचुकली की आपल्याला या पाण्यामधून जो रस्ता आहे तो सहज मिळेल, पण ते व्हायचं नव्हतं आणि आमची गाडी शौक नदीच्या त्या काठावर थांबली की जिथे पुढे जायचा रस्ताच बंद होता. ग्लेशियर वितळल्यामुळे ती नदी अधिक मोठी आणि त्याचं पात्र अधिक विस्तीर्ण झालेलं होतं. त्या पात्रातून छोट्या रस्त्यानी आम्हाला पँगॉंगकडे जायचं होतं, पण हा असा मार्ग पाहिला आणि लक्षात आलं काहीतरी धोकादायक प्रसंग इथं होण्याची शक्यता आहे. आम्ही सगळेच सावध होतो. आजूबाजूला अनेक गाड्या होत्या, त्याही थांबल्या होत्या, त्यांनाही पँगॉंगवरच जायचं होतं. आमच्या वाहन चालकानं आणि आम्ही पायी जाऊन प्रत्यक्ष नदीच्या परिसराचा आढावा घेतला.
आणि असं ठरलं की काही काळ आम्ही इथे थांबू, वाट पाहू, हे पाणी किती ओसरते, आपल्याला जाता येते का नाही. आणि लक्षात आलं की या पात्रात पुढे जाणं हे अवघड आहे, आपण लेहला परतूया. पण परतणं अशक्य होतं.
ओके, बाय.
दोन अडीच तास वाट पाहून आमच्या ड्रायव्हरनी एकदा त्या प्रत्यक्ष पाण्यात जाऊन त्या पाण्याचा प्रवाह किती आहे, वाट आहे का नाही त्याची चाचपणी केली. त्याच्यासोबत आम्ही सगळेच होतो. पण या मोठ्या
सावकाश.
नदीच्या प्रवाहाला अडवून तिथे रस्ता काढून तिथून पुढे जाणं हे थोडं अशक्य वाटत होतं.
इकडनं या ना, इथनं. हे काय इथनं रिकाम आहे सगळं.
अखेरीस
हा, इकडनं ये, इकडनं.
घडणारं जरा अटळ होतं. आम्ही प्रयत्न केला,
सावकाश सावकाश.
त्यात काही मोटरसायकलही जात होत्या,
इकडनं या, इकडे मध्ये. दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब, गाडी जाऊ दे.
पण तरी हा रस्ता अवघड होता.
इकडनं ये.
हे थंड पाणी ग्लेशियर वितळल्यामुळे अधिक थंड आणि विस्तीर्ण होत होतं.
जय हिंद. डन. हा, या इकडनं.
त्यात तिथं रस्त्याचं काम चालू असलेले काही जेसीबी हे आमच्या मदतीला आले. त्यांनी पात्रातला एक भाग तिथे थोडंसं भराव टाकून तो भाग बुजवला आणि आम्ही या नदीच्या प्रवाहातून पुढे जाण्यासाठी आमचं मन तयार केलं. आमचा वाहन चालक, त्यालाही असं वाटत होतं की आपण जाऊ, म्हणून तो एकदा प्रत्यक्ष त्या पाण्यात उतरून त्याची चाचपणी करत होता. पाणी नेमकं किती आहे, रस्ता आहे का नाही, दगड लागतायत का नाही, किती खोल आहे. पण असं लक्षात आलं की तिथे जाणं अवघड आहे. सगळेच मोटर चालक, वाहन वाहक यांनी असं ठरवलं की आपण थांबू, रस्ता होतोपर्यंत थांबू आणि मग पुढे जाऊ.
आमची गाडी त्या काठावरच उभी होती. जेसीबी काम करत होता. काही तिथली वाळू, दगड याची भर या नदीत घालण्याचा प्रयत्न चालू होता की ज्यामुळे हा रस्ता तयार होईल आणि आपण नदी क्रॉस करू, पुढे जाऊ. पण रस्ता झाला थोडा तयार. आमची गाडी आमच्या वाहन चालकांनी घातली, पण आम्ही नदीच्या पात्राच्या बरोबर मध्ये फसलो.
हे सगळे देवदूत आमची अडकलेली गाडी पाण्यामध्ये यांनी काढली, यांनी मदत केली.
जेसीबीनी आमची गाडी उचलून त्या पाण्यातून बाहेर काढली.
खऱ्या अर्थाने हे देवदूत म्हणजे.
तिथले काही वाहन चालक आमच्या मदतीला धावले. आमच्यासाठी ते देवदूतच होते. तर त्यांनी ती गाडी जी चालू होत नव्हती ते दुरुस्तीचा प्रयत्न केला आणि काही वेळानंतर आम्हाला तिथे खळं दिसलं. ते खळं पाहिलं आणि आमच्यावरचं संकट टळलं. आमची गाडी पुढच्या प्रवासाला पँगॉंगच्या दिशेनं जायला तयार.
कुठला? हम्म. हो हो. हा, तो इथपर्यंत आला होता ना. हा. हा. हो ना.